मुख्याध्यापक पुढं व्हा. या ईश्वरी पुढे येऊन.
नमस्कार सर, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करते.
हं.
नमस्कार सर, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करते.
हं.
नमस्कार सर, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्कार सर, माझे नाव प्रयाग शर्मा आणि मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीचा शिक्षण मंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव प्रतीक अनिल राठोड. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार सर, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची सांस्कृतिक मंत्री या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करते. नमस्कार सर, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची परिपाठ मंत्री या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव नम्रता अशोक राठोड. मी वर्ग सात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. मी या शाळेची सूचना मंत्री या नात्याने तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव दीक्षा कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची आरोग्य मंत्री या या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव स्वाती जीवन राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सहलमंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव अंकिता ज्ञानेश्वर आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची कृषी मंत्री म्हणून आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार सर, माझे नाव शीतल राज राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची स्वच्छता मंत्री या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करते.
करण.
सुस्वागतम, सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. प्राजक्ताचा पडतो सडा, काय या फुलांचा सुगंध बघा. प्राजक्ताचा पडतो सडा, काय या फुलांचा सुगंध बघा. स्वागताचा हा सुंदर मंच बघा, स्वागताचा हा सुंदर मंच बघा.